प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. गणपती अथर्व शीर्षाचा माझा व्हिडिओ आपण बघितलाच असेल, त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि हा उपक्रम लोकांना, प्रेक्षकांना आवडला असं त्यांनी मला कळवलं. नवरात्री सुरू झालेली आहे. नवरात्री हा देवीचा उत्सव, म्हणून पुढचा व्हिडिओ देवीबद्दल आणि देवीच्या स्तोत्रांबद्दल करावा असा विचार मी केला आहे. आणि आज आदि शंकराचार्य रचित भवानी अष्टकम हे 8 श्लोक असलेलं अतिशय प्रख्यात असं स्तोत्र या व्हिडिओसाठी निवडलेलं आहे. तर भवानी म्हणजे कोण याबद्दल आपला मराठी विश्वकोश काय म्हणतो इथून आपण सुरुवात करूया. भवानी, भव म्हणजे शंकर आणि त्याची पत्नी भवानी. शंकराची जी इच्छा, ज्ञान आणि क्रियारूप शक्ती तिलाच शिवाची पत्नी मानून शैव आणि तंत्र सिद्धांतात दोघांचा अभेद दाखवला आहे. ही शक्ती म्हणजे शंकराप्रमाणेच सगुण आणि निर्गुण रूपात प्रादुर्भूत होते. सगुण रूपाने ती सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय ही कामे करीत असते, तर निर्गुण रूपात ती चिदामद रूपात राहते. या दोन्ही रूपांचं वर्णन तंत्रशास्त्रात सर्वत्र पाहायला मिळतं. संस्कृत भाषेतील सौंदर्यलहरी, ललिता सहस्त्रनाम, देवी भागवत, भवानी भुजंगम स्तोत्र इत्यादी ग्रंथांमध्ये शक्तिरूपिणी देवीची म्हणजे भवानीची अनेक कार्य वर्णिलेली आहेत. तिने आपल्या शक्तीला आवश्यकतेनुसार सात्विक, राजस आणि तामस रूपात प्रकट करवून भक्तांचं रक्षण आणि दुष्टांचं निर्दालन केलं आहे. देवी, महादेवी, ललिता, पार्वती, त्रिपुरसुंदरी या जशा सामान्य संज्ञा आहेत तशाच महिषासुरमर्दिनी, दुर्गा, चंडी, भुवनेश्वरी या विशेष संज्ञा कार्यभेदामुळे देवीला प्राप्त झाल्या आहेत. ललिता सहस्त्रनामात भवानी भावनागम्या भवारण्य कुठारिका असं तिचं वर्णन केलं आहे. तंत्रशास्त्रातील अनेक सिद्धांत शिवपार्वती संवाद रूपानेच आलेले आहेत. म्हणजेच अनेक रूपं धारण करून विविध कार्ये करणारी शिवशक्ती हीच देवी किंवा भवानी आहे. वेदांतातील ब्रह्म आणि मायाच तंत्रग्रंथात शिवपार्वती किंवा भवभवानी होते. भव शब्दाचे जल, महादेव, मदन, संसार असेही अर्थ आहेत.
त्या सर्वांना चैतन्य देणारी देवी ती भवानी, असं स्पष्टीकरण भास्कर रायांसारख्या काही तंत्रविदांनी केलं आहे. भवानी ही ठाणेश्वर किंवा स्थानेश्वर किंवा थानेसर, पंजाब इथली शक्तिपीठाची अधिष्ठात्री देवता आहे. महाराष्ट्रातील तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद हे भवानीचं प्रख्यात असं क्षेत्र असून तेथील तुळजा भवानी अनेकांचं कुलदैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचीही तुळजा भवानी हीच कुलस्वामिनी होती आणि भवानी तलवार त्यांना साक्षात तुळजा भवानीनेच दिली होती अशी आख्यायिका आहे. तर हे झालं आपल्या मराठी विश्वकोशामध्ये भवानीचं केलेलं वर्णन. आता भवानी अष्टकम याबद्दलची माहिती बघूया. भवानी अष्टकम हे देवी भवानीला समर्पित असं एक भक्तिगीत आहे. भवानी ही एक हिंदू देवी आहे जिला दैवी माता दुर्गा यांचं रूप मानलं जातं. ती सर्जनशील ऊर्जेचा स्रोत मानली जाते. सिंह किंवा वाघ यावर स्वार होऊन तलवार, त्रिशूळ आणि ढाल यासारखी शस्त्र धारण करणारी भयंकर योद्धा देवी म्हणून तिचं चित्रण केलं जातं. भवानी अष्टकम हे आदिशंकराचार्यांनी रचलेलं स्तोत्र आहे आणि त्याच्यात खूप खोल असा आध्यात्मिक अर्थ दडलेला आहे. हे सर्व सांसारिक संबंध तात्पुरते आणि भ्रामक आहेत ही कल्पना हे स्तोत्र अधोरेखित करतं. केवळ देवी आई भवानीच शाश्वत आश्रय आणि संरक्षण देऊ शकते. भवानी अष्टकम हे स्तोत्र शरणागती आणि ईश्वरावरील विश्वास यांचा संदेश देतात. जीवनावरील आव्हानांवर मात करण्यासाठी उच्च शक्तीचा आश्रय घेण्याची गरज यावर हे स्तोत्र जोर देते. या स्तोत्रात 8 श्लोक आहेत आणि प्रत्येक श्लोक देवी भवानीच्या विविध पैलूंचं वर्णन करतो. भवानी अष्टकम हे महान संत आदि शंकराचार्यांनी इसवी सनाच्या 8व्या शतकात रचलेलं स्तोत्र आहे. आता आपण क्रमाक्रमाने या स्तोत्राचा एक एक श्लोक बघूया. तो कसा उच्चारायचा, कसा गायचा हे सुद्धा बघूया आणि त्यानंतर प्रत्येक श्लोकाचा अर्थ काय आहे हे आपण बघूया. न तातो न माता न बंधुर्न दाता न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता, न जाया न विद्या न वृत्तिर्ममैव, गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. ना वडील ना आई, ना नातेवाईक ना मित्र, ना मुलगा ना मुलगी, ना नोकर ना नवरा, पत्नी किंवा ज्ञान किंवा व्यवसाय देखील खरा आश्रय देत नाही. हे भवानी माते, तूच माझा आश्रय आहेस, तूच माझा आश्रय आहेस. भवाब्धाव पारे महादुःख भीरू, प्रपात प्रकामी प्रलोभी प्रमत्तः, कुसंसार पाश प्रबद्ध सदाहं, गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. ऐहिक अस्तित्वाच्या या विशाल सागरात मी भयभीत आणि दुःखाने भरलेला आहे. मोठ्या दुःखाने ग्रासलेला मी कामना, लोभ आणि पापाने व्याप्त आहे. दुःखी जीवनाच्या बंधनांनी जखडून मी पूर्णपणे हरलेला आहे. हे भवानी माते, तूच माझा आश्रय आहेस, तूच माझा आश्रय आहेस. न जानामि दानं न च ध्यानयोगं, न जानामि तन्त्रं न च स्तोत्रमन्त्रं, न जानामि पूजां न च न्यासयोगं, गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. मला दान देणं माहीत नाही आणि ध्यान कसं करावं हेही मला माहीत नाही. मला विधी माहीत नाहीत, स्तोत्र आणि मंत्रांचं पठणही मला माहीत नाही. मला उपासना कशी करावी हे माहीत नाही आणि विविध योगासनं कशी करावी हे सुद्धा मला माहीत नाही. हे भवानी माते, तूच माझा आश्रय आहेस, तूच माझा आश्रय आहेस. न जानामि पुण्यं न जानामि तीर्थं, न जानामि मुक्तिं लयं वा कदाचित्, न जानामि भक्तिं व्रतं वापि माता, गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी.
पुण्यकर्म काय असतं हे मला माहीत नाही. मला पवित्र तीर्थस्थानंसुद्धा माहीत नाहीत. मला मुक्तीबद्दल माहीत नाही आणि परमात्म्यामध्ये कसं विलीन व्हावं हे सुद्धा माहीत नाही. मला भक्ती माहीत नाही, धार्मिक व्रतांबद्दलही माहीत नाही. हे भवानी माते, तूच माझा आश्रय आहेस, तूच माझा आश्रय आहेस. प्रजेशं रमेशं महेशं सुरेशं दिनेशं निशीथेश्वरं वा कदाचित् न जानामि चान्यत् सदाहं शरण्ये गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. ब्रह्मा जो निर्माता आहे, विष्णू जो पालक आहे, शिव जो संहारक आहे आणि इंद्र जो देवांचा स्वामी आहे. प्रजेशम, रमेशम, महेशम, सुरेशम ही या ब्रह्मा, विष्णू, शिव आणि इंद्र या देवांची नावं आहेत. दिनेशम म्हणजे सूर्य जो दिवसाचा स्वामी, निशिथेश्वरम म्हणजे चंद्र जो रात्रीचा स्वामी, यांच्याबद्दल मला काहीही माहिती नाही. मला इतर देवांचीही माहिती नाही, पण फक्त तुझा आश्रय मला आहे. हे भवानी माते, तूच माझा आश्रय आहेस, तूच माझा आश्रय आहेस. कुकर्मी कुसंगी कुबुद्धी कुदासः कुलाचारहीना कदाचारलीन कुदृष्टी कुवाक्य प्रबंधा सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. मी नेहमी वाईट कर्म करतो, वाईट लोकांशी संबंध ठेवतो. माझं मन पापी विचारांनी भरलेलं असतं आणि मी नेहमी वाईट लोकांची सेवा करतो. मी उच्चभ्रू कुटुंबातला नाही आणि नेहमी वाईट वागण्यातच गुंतलेला असतो. मी नेहमी वाईट नजरेने पाहतो आणि माझं बोलणंसुद्धा खोटं आणि कपटाने भरलेलं असतं. तेव्हा हे भवानी माते, तूच माझा आश्रय आहेस, तूच माझा आश्रय आहेस. विवादे विषादे प्रमादे प्रवासे जले चानले पर्वते शत्रुमध्ये अरण्ये शरण्ये सदा मां प्रपाहि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी.
विवादे म्हणजे वादाच्या वेळी, विषादे म्हणजे दुःखाच्या वेळी, प्रमादे कठीण परिस्थितीत, प्रवासे दूरच्या प्रदेशात, जले पाण्यात, चानले अग्नी, पर्वते पर्वतात, शत्रूमध्ये, अरण्ये म्हणजे जंगलात तू नेहमी माझं रक्षण कर. हे भवानी माते, तूच माझा एकमेव आश्रय आहेस, तूच माझा एकमेव आश्रय आहेस. अनाथो दरिद्रो जरारोगयुक्तो महाक्षीणदीनः सदा जाड्यवक्का विपत्तौ प्रविष्टा प्रनष्टा सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. मी अनाथ, गरीब, म्हातारपण आणि रोगाने ग्रस्त आहे. मी दुःखी आहे आणि नेहमी निर्जीव चेहऱ्यासह आणि दुःखात हरवलेला असतो. पण काहीही झालं तरी हे भवानी माते, तूच माझा आश्रय आहेस, तूच माझा आश्रय आहेस. तर श्रोते हो, नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने आपण आज परिचय करून घेतला आदि शंकराचार्य रचित भवानी अष्टकम या स्तोत्राचा. हा परिचय तुम्हाला विकास बलवंत शुक्ल यांनी म्हणजे मी करून दिला आणि तो तुम्हाला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळाला. हा परिचय तुम्हाला कसा वाटला किंवा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटतो हे मला जाणून घ्यायला आवडेल. तरी कृपा करून आपले अभिप्राय व्हिडिओखाली कमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर कळवा. माझ्या चॅनलवरची अन्य अभिवाचनं ऐकून बघा, ती जर तुम्हाला आवडली तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.